सर्वांना नमस्कार आणि दप्तर मुक्त आणि आनंददायी शनिवार आणि त्याचबरोबर प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वतयारीच्या उपक्रमामध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज माझा इयत्ता चौथीचा वर्ग दप्तर मुक्त आणि आनंददायी शनिवार हा तर आहेच, पण त्याचबरोबर प्रजासत्ताक दिन सुद्धा उद्या आहे आणि म्हणून त्यासाठी पूर्वतयारीसाठी काहीतरी खास वस्तू बनवणार आहे. चला तर मग आपण पाहूया.
चौथी दप्तर मुक्त आणि आनंददायी शनिवार, प्रजासत्ताक दिन पूर्वतयारी विशेष उपक्रम. प्रजासत्ताक दिन विशेष भेट कार्ड तयार करणार आहोत. अरे साहित्य: पांढरा कागद, स्केच पेन, फेविकॉलची गोष्ट.
उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सूर एक नांदतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा. भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची. तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो. उंच उंच गगनात तिरंगा. नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे. आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो, आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो. उंच उंच गगनात तिरंगा.
मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिदले. मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिदले. उत्थानासव भारत भूचा जीवन वेचू आपुले. उत्थानासव भारत भूचा जीवन वेचू आपुले. तिची कस्तुरी गंधित माती भाळावर लावतो. तिची कस्तुरी गंधित माती भाळावर लावतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सूर एक नांदतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा.